नमस्कार, मी doctor Navnath Shivajirao Dhone, onco radiologist, Kolhapur cancer centre. तर आज आपण C T Scan बद्दल माहिती घे- देणार आहोत. तर बऱ्याच वेळा कॅन्सर पेशंटमध्ये C T Scan सांगितला जातो. त्यांना बरेच प्रश्न असतात की C T Scan काय आहे, तो कसा काढला जातो, त्याचा यूज कसा. तर C T Scan म्हणजे एक मशीनद्वारे पेशंटला एक्सरे एक्सपोजर करून त्यांचा इमेजेस, म्हणजे की जसं आपण बटाट्याच्या स्लाइसेस असतात तशा पद्धतीने स्लाइस वाईज त्यांच्या इमेजेस घेतल्या जातात आणि त्या सगळा डेटा, तो सगळी माहिती एकत्र करून एक व्हिडिओ बनवला जातो आणि त्याच्यापासून मग आपण पुढे अभ्यास केला जातो. तर अ, याच्यामधून आपल्याला काय काय माहिती मिळते? तर जर एखादी गाठ असेल आणि जरी ती म्हणजे कॅन्सरची आहे की नाही अ, याच्या संदर्भात आपल्याला थोडी माहिती मिळते. तसंच ती गाठ ही कुठल्या अवयवाला अ, झालेली आहे आणि त्याच्या आजूबाजूच्या अवयवांना त्याचा किती अ, चिटकलेली आहे किंवा इन्व्हॉल्व करते, ही देखील माहिती कळते.